हा, जिओनी आणि एअरटेलला पण लय प्रॉब्लेम यायला लागला बाबूराव आता.
हा, काय कंपन्या थोडा दिवस ते करते.
हा, नमस्कार मित्रांनो, आम्ही आज शूटिंगला आलो आहोत. हे बघा बाबूराव इथे, अजून दोन कलाकार येत आहेत आमचे, आले नाही ते त्यांना घ्यायला गेलेले आहेत. आणि खूप खूप धन्यवाद, आमचे 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. पूर्ण झाले बरं का आपले 10,000 सबस्क्रायबर हा बघा बाबूरावचं किती लक्ष राहतं, वरती 300 काय ते झाले म्हणे.
वरून झाले 300 काय आपण. <laughs>
तुमच्या सगळ्यांचं खूप खूप प्रेम भेटतं, असंच आमची साथ द्या. स्वाती कदम नाशिकचे आशिक हे चॅनल आपल्याला मिलियन पर्यंत न्यायचंय आणि आमच्याकडनं तुम्हाला फक्त एक मनोरंजन म्हणून हसण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न राहील. नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही स्वाती कदम नाशिकच्या आशिक या चॅनलला शूटिंगसाठी आलेलो आहे. तर मॅडम म्हणा कलाकार येईपर्यंत आपण लाईव्ह जाऊ, आपल्या प्रेक्षकांशी 10-15 मिनटं बोलू बुवा.
संस्कार सानप, स्वातीताई तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you so much दादा. आम्ही आज बाबूराव सरांच्या घरीच आलेलो आहोत आणि असं खूप छान असं निसर्गरम्य वातावरण आहे बघा इथे, किती छान वाटतंय. काल खूप पाऊस झालेला आहे इकडे, तरी पण आम्ही आज थोडं उघडल्यामुळे म्हटलं चला पावसाचं आज वातावरण काही दिसत नाही आणि आला तर ऍडजस्ट करावंच लागणार आहे काहीतरी. स्वातीताई तुमच्या व्हिडिओमध्ये बाबूरावला प्रत्येक व्हिडिओमध्ये हो संस्कार दादा, नक्कीच नक्कीच.
नमस्कार नमस्कार.
बाबूराव राम राम.
राम राम राम.
मुकेश पाटील म्हणून आहे.
पाटील साहेब नमस्कार.
आज शूटिंग स्टार्ट व्हायला जरा वेळ झाला कारण आमचे मोठे कलाकार येत आहेत जरा.
सरपंच.
सरपंच येत आहेत, सरपंच. मॅडम बाबूराव बरोबर हिंडायला गेले की काय? विकास दादा शिंदे शूटिंगला आहोत आणि काय शब्द वापरतात
<laughs> का बरं बाबराव फिरायला बरोबर आठवत नाही का?
बघितलं का?
ना आम्ही कलाकार आहे दोघे पण.
हा,
आम्ही फिरू कुठे हिंडू, हा महाराष्ट्राच्या बाहेर थोडंच गेले.
अवघड आहे लोकांचं.
हा नाही, लोकांचं लय अवघड आहे. वेगळी वेगळी व्यक्ती दिसली माणसा संघ का लगेच विचारपूस.
मग तुम्हाला नाही बघितलेलं कधी कलेमध्ये, पण बाबूराव कलेचा कलाकार आहे. ओके.
धन्यवाद.
आणि तरी विचारलं मॅडम बाबूराव सोबत फिरायला गेला का, किती विशेष गोष्ट आहे. साईड आहे. हॅलो गौतम सरदार. पाऊस
थोडं बारीक वरची वर.
Hi, good morning ma'am. Baburao दादा गुड मॉर्निंग. गौतम दादा Sardar.
Good morning good morning.
हाय. मग पुण्याला का बरं सोडून गेले तुम्ही? पुण्याला कळालं नाही.
कोणाला सोडून गेले पुण्याला?
काय माहिती. शूटिंग चालू आहे का मॅम? हो कुणाल दादा, शूटिंग चालू आहे. ते कोण पिण्या का कोण आहे तो पिण्या? हा, त्याला घ्या मग आपल्या याच्यामध्ये.
तो नाही येणार, येणार नाही.
मग पिण्याला, पिण्याला हो, पिण्याला का बरं सोडून गेले तोच विषय तेव्हा.
हा, तो नाही आमच्या घेणार बरं का. तो बाहेर नाही काम करत, फक्त एका चॅनल काम करतो तो. ज्योतिची धमाल या चॅनलवर काम करतो फक्त तो. दुसरे नाही काम करत, जागरण गोंधळ करतो तो.
लावडी चला बरं, चला आता आम्ही परत शूटिंग स्टार्ट होते आमची, आम्ही शूटिंगला लागतो आता.
चला, okay, bye.
Bye bye. परत बाबूराव बाय बाय करा.
बाय, चला.
त्यांना फ्लँकीज द्या बाबूराव एक.
ठीक, चला.
फ्लँकीज. <laughs> बरं आता तिकडे सरपंच आलेले आहेत. 2 मिनिट आपण बोलूयात आणि लगेच मी बाबूराव मधुकर कुटे चॅनल का बरं सोडलं, त्यांना नव्हतं करायचं आता तिथे, त्याच्यामुळे सर आमचा समाधान सर. बघा आता आमचे सरपंच ना आले 10:30 वाजता आणि आल्यात पहिले खायला बस.
अरे मी प्रेमाने
त्यांचं दाखवा.
काय दाखवू राहिले? नमस्कार.
Live live.
अरे वा.
चेअरमन आले म्हणा.
हा, हे लाईव्ह काय भानगड आहे? एक मला शिकून द्या ना लाईव्ह.
महाराष्ट्राचे लोक बघतात.
लोक बघताय.
बोला ना तुम्ही काहीतरी माझ्या सांगा, मग मी मला बोलतो.
अहो लाईव्ह चालू आहे युट्यूबचं, आपले 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, तर पब्लिकला thank you वगैरे काहीतरी म्हणा.
अरे वा, एकदम thank you. नेहमी पाहत जावं स्वातीताईचे व्हिडिओ आमचे बाबूरावचे. आणि मी येवल्याला राहतो, मातुल ठाणगाव. बाबूरावचे बंधू आहे, यांना मी माझ्या डब्यातली बटाट्याची भाजी देऊ राहिलो.
हा.
कारण भाजी माझ्या बायकोने बनवली पहाटे उठून.
भाजी कोणी बनवली?
तुमचा फोन मला किती वाजता? 5ला यायला पाहिजे होता. ठीक आहे नाही?
किती वाजता आला सांगा.
कोणी बोल पार.
6 वाजता.